नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या करंट अफेअर्सच्या सेशनमध्ये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल CP Radhakrishnan हे भारताच्या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीला उभे राहिलेले होते आणि चांगल्या दीडशे मतांच्या फरकांनी ते मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत. तर भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्याबद्दल आपण सगळे समजून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी आपण नेहमीप्रमाणे काही प्रश्न पाहणार आहोत. आपण जेवढे एमसीक्यू टाईप मध्ये प्रश्न पाहतो तेवढा आपल्याला अभ्यास करायला चालना मिळते आणि एखादी गोष्ट आपल्याला किती समजली याचा आपल्याला चांगल्या प्रकारे अनालिसिस होऊ शकतं. तर तुम्ही आपण उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भातले काही एमसीक्यूज आपण चेक करायला पाहिजे ना, कारण अभ्यास करताना तुम्ही जेवढं एमसीक्यूजला समोर ठेवून अभ्यास कराल तेवढा अभ्यास कंटाळवाणा वाटत नाही, अभ्यास करायला सोपा जातो आणि परीक्षेमध्ये आपला आत्मविश्वास वाढलेला राहतो. आता एमसीक्यू वरून लक्षात आलं म्हणून वरती मी I button मध्ये आमच्या काही एमसीक्यूचे व्हिडिओज तुम्हाला लिंक मध्ये पाठवून देतो. आपण दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आठवड्यातले तीन दिवस सकाळी सहा वाजता आपण सगळे भेटणार आहोत आणि पूर्वीप्रमाणेच आपण रेग्युलर बेसिसवरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे प्रश्न हे चर्चा करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे तिन्ही दिवस आपण भेटणार आहोत. ठीक आहे. तर आपल्या समोर फोटोमध्ये दिसत आहेत हे भारताचे CP Radhakrishnan भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. उपराष्ट्रपती पद भारतातलं खूप महत्वाचं आहे. जर नागरिकत्वाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर राष्ट्रपती हे भारताचे पहिले नागरिक असतात आणि उपराष्ट्रपती हे आपले भारताचे दुसरे नागरिक असतात. तर भारताचे दुसरे नागरिक जे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आता भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. त्यामुळे CP Radhakrishnan आपल्यासाठी खूप महत्वाची व्यक्ती आहे. सरळ सेवा परीक्षा असतील, पोलीस भरती आहे, सध्या पोलीस भरतीच्या परीक्षेला तलाठ्याची परीक्षा आहे, कंबाईनची आणि राज्यसेवेची पूर्व परीक्षा आता अठ्ठावीस नोव्हेंबरला आहे. तर सगळ्यांसाठी CP Radhakrishnan एक महत्वाची भूमिका बजावणार आहेत. तर चला आपण उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भातले काही एमसीक्यूज पाहूयात. चला तर मित्रांनो, आपण आता एमसीक्यूज ला स्टार्ट करूयात उपराष्ट्रपती यांच्याबद्दलच्या. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की खालीलपैकी कोण भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश राहिलेले आहेत? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेली एक व्यक्ती भारताचे सरन्यायाधीश झालेले आहेत. प्लस महाराष्ट्राचे राज्यपाल हे भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. त्यामुळे न्यायालयीन अवस्था आणि पॉलिटी ह्या दोघांना कंबाईन करून अशा प्रकारचा पोलीस भरतीमध्ये प्रश्न येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पोलीस भरती, तलाठी, कंबाईन, राज्यसेवा पूर्व ह्या सगळ्यांसाठी उपराष्ट्रपती खूप महत्वाचं आहे. तर बघा, अशी कोण व्यक्ती आहे जी भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश? यशवंत चंद्रचूड, मोहम्मद हिदायतुल्ला, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि बी सुदर्शन रेड्डी. तर मित्रांनो, याचं जे करेक्ट उत्तर आहे ते मोहम्मद हिदायतुल्ला हे आहे. मोहम्मद हिदायतुल्ला, ठीक आहे, हे भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया अकराव्या नंबरचे होते. त्यानंतर सहावे उपराष्ट्रपती होते आणि भारताचे राष्ट्रपती म्हणून सुद्धा त्यांनी कार्यकाल केलेला पूर्ण केलेला आहे. तर मोहम्मद हिदायतुल्ला हे नाव तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चला, आपण आता दुसऱ्या नंबरच्या प्रश्नावर जाऊयात. मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या इलेक्शनमध्ये राधाकृष्णन यांनी कोणाचा पराभव केलेला आहे? म्हणजे त्यांच्या विरुद्ध कोण उभे होते? जगदीप धनखड सर, बी सुदर्शन रेड्डी, एम रमेश रेड्डी आणि जस्टिस अमित धनखड. मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर आहे बी सुदर्शन रेड्डी. हे गोवा राज्याचे पहिले लोकायुक्त म्हणून सुद्धा राहिलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जज म्हणून राहिलेले आहेत, जे सध्या भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. तर चला, आपण आता पुढच्या प्रश्नावर जाऊया. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पद हे अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे भरले जाते? पॉलिटीमध्ये आपण याचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोघांमध्ये फरक असाच आहे की प्रत्यक्ष म्हणजे आपण डायरेक्ट मतदान करायला जातो, भारताचा प्रत्येक नागरिक मतदान करतो आणि त्या व्यक्तीला निवडून देतो. तर अप्रत्यक्ष म्हणजे आपण ज्यांना निवडून दिलेले आहे ते मतदान करतात आणि एखाद्या पदावरच्या व्यक्तीला निवडून देतात. तर बघा, अप्रत्यक्ष पद्धतीने कोण निवडलं जातं? अ राज्यपाल, ब सरन्यायाधीश, क नायब राज्यपाल आणि वरीलपैकी कोणीही नाही. मित्रांनो, याचं जे करेक्ट उत्तर आहे ते वरीलपैकी कोणीही नाही हे आहे, कारण भारताचे राष्ट्रपती आणि भारताचे उपराष्ट्रपती ह्या दोघांचं जे इलेक्शन आहे ते अप्रत्यक्ष पद्धतीने होते. राज्यपालाचं इलेक्शन होत नाही, तर राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतात. सरन्यायाधीशांचं सुद्धा इलेक्शन होत नाही, ते कॉलेजियम पद्धत आहे. कॉलेजियम पद्धतीनुसार जे सरन्यायाधीश आहे सध्याचे, हे पुढच्या सरन्यायाधीशाचं नाव अनाऊन्स करतात. जे नायब राज्यपाल आहे, हे नायब राज्यपाल सुद्धा जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्याचे राज्यपालच असतात आणि राष्ट्रपतींच्या अधिकार आहे नायब राज्यपालांची नियुक्ती करण्यासाठी. तर करेक्ट उत्तर आहे वरीलपैकी कोणीही नाही. चला मित्रांनो, आपण आता पुढच्या प्रश्नावर जाऊयात.
मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न चौथा प्रश्न आहे, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी खालीलपैकी कोण मतदान करत नाहीत? मित्रांनो, इथं नाहीत हा एक शब्द सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. आपण घाई गर्दीमध्ये प्रश्न अटेम्प्ट करायला जातो आणि कोण मतदान करतो का कोण मतदान करत नाही हे आपल्या वाचण्यात येत नाही. तर नाहीत कोण मतदान करत नाही? अ लोकसभेचे सदस्य, ब राज्यसभेचे सदस्य, तीन विधानसभेचे सदस्य आणि वरीलपैकी कोणीही नाही. मित्रांनो, प्रत्येकाने उत्तर द्यायचा प्रयत्न करा. मित्रांनो, याचं जे करेक्ट उत्तर आहे ते आहे विधानसभेचे सदस्य. विधानसभेचे सदस्य मतदान करत नाहीत उपराष्ट्रपती पदासाठी. राष्ट्रपती पदासाठी कोण कोण मतदान करतं? तर राष्ट्रपती पदासाठी लोकसभेचे सदस्य, राज्यसभेचे सदस्य आणि विधानसभेचे, प्रत्येक राज्याच्या विधानसभेचे सदस्य हे तिघ जण मतदान करतात. मात्र उपराष्ट्रपती पदासाठी फक्त लोकसभेचे निवडून आलेले आणि नियुक्त सदस्य आणि राज्यसभेचे निवडून आलेले आणि राष्ट्रपतींद्वारे नियुक्त केलेले सदस्य हे दोघंही मतदान करतात उपराष्ट्रपती पदाच्या इलेक्शनसाठी. चला आपण आता पाचव्या प्रश्नावर जाऊया. मित्रांनो, आपला पाचवा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? एकदम कॉमन प्रश्न, यापूर्वी भरपूर पोलीस भरतीला आलेले, तलाठीला आलेले, युपीएससी ला सुद्धा परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे. तर स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती V V Giri, doctor Zakir Hussain, S Radhakrishnan आणि के आर नारायण. मित्रांनो, हा प्रश्न अजून एक महत्वाचा असा आहे कारण सप्टेंबर महिना चालू आहे आणि पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो ते एस राधाकृष्णन यांच्यासाठी. आणि एस राधाकृष्णन हेच पहिले पाच वर्ष आणि नंतरचे पाच वर्ष उपराष्ट्रपती राहिलेले आहेत आणि त्यानंतर राष्ट्रपती सुद्धा तेच झालेले आहेत. तर स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती जे आहेत ते एस राधाकृष्णन आहे आणि एस राधाकृष्णन सरांच्याच डेच्या हिशोबाने आपण राष्ट्रीय शिक्षक दिवस हा साजरा करत असतो. तर चला मित्रांनो, आपण आता पुढच्या प्रश्नावर जाऊयात. तर बघा, आजचा शेवटचा आणि सहावा प्रश्न आहे की राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये खालीलपैकी कोण कोण मतदान करत नाहीत? परत एकदा सांगतो, हा नाहीत हा शब्द सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. अ निवडून आलेले लोकसभेचे सदस्य, निवडून आलेले राज्यसभेचे सदस्य, क निवडून आलेले विधानसभेचे सदस्य आणि राज्यांचे राज्यपाल. मित्रांनो, आपण मगाशी सुद्धा पाहिलंच एका प्रश्नाच्या उत्तराच्या वेळेला की निवडून आलेले लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा हे तिन्ही सदस्य राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये मतदान करतात. मात्र लोकसभा, राज्यसभा, विधानसभेचे जे राष्ट्रपती नियुक्त किंवा राज्यपाल नियुक्त सदस्य असतात ते मतदान करत नाहीत. तर राज्यांचे जे राज्यपाल असतात हे राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये मतदान करत नाही. मग याचा करेक्ट उत्तर आहे ड, राज्याचे राज्यपाल. चला मित्रांनो, आपण प्रश्न पाहिलेले आहेत. प्रश्नांच्या हिशोबाने अभ्यास करा, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. तर चला आपण आता आजच्या सेशनला सुरुवात करणार आहोत. आजचं सेशन आपण करणार आहोत ते म्हणजे उपराष्ट्रपती पदासाठी. सगळ्यात पहिल्यांदा उपराष्ट्रपती पदाबद्दल घटनेमध्ये कोणत्या कलमापासून कोणत्या कलमापर्यंत विचारलं जातं. सिंपलसा दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीला, माझ्या मते मला फक्त आठवत नाही, विदर्भातला कोणता तरी एक जिल्हा होता, त्या जिल्ह्याच्या पोलीस भरतीला एकदम सिंपल वन लाईनर पोलीस भरतीला प्रश्न होता की भारताच्या उपराष्ट्रपती पदाची कलम ह्यापासून ह्यापर्यंत आहेत. म्हणजे त्यांनी कलम विचारले होते कोणत्या कलमापासून कोणत्या कलमापर्यंत, म्हणजे एवढा सिंपल प्रकारे प्रश्न येऊ शकतो पोलीस भरतीला. ठीक आहे मित्रांनो, चला आता राज्यघटनेमध्ये भारताच्या राज्यघटनेच्या कलम त्रेसष्ट पासून ते कलम एकाहत्तर पर्यंत उपराष्ट्रपती पदांबद्दलची सगळी डिटेल्ड मध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे. त्रेसष्टावं कलमानुसार उपराष्ट्रपती हे पद निर्माण करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जर सिंपल मध्ये प्रश्न आला घटनेच्या कोणत्या कलमानुसार उपराष्ट्रपती पदाची निर्मिती झालेली आहे, तर घटनेच्या त्रेसष्टाव्या कलमानुसार उपराष्ट्रपती पदाची निर्मिती झालेली आहे. घटनेच्या सिक्स्टी फोरव्या कलमानुसार म्हणजे चौसष्टाव्या कलमानुसार the Vice President to be ex officio chairman of the Council of the State. जे राज्यसभा आहे, राज्यसभेचे जे मुख्य सभापती आहेत ते भारताचे उपराष्ट्रपती असतात. म्हणजे बघा, भारताचे राष्ट्रपती दोन भूमिका निभावतात. एक म्हणजे ज्या वेळेला भारताचे राष्ट्रपती त्यांच्या पदावर नसतील किंवा ते सुट्टीवर असतील किंवा ते आजारी असतील, अशा वेळेला उपराष्ट्रपती राष्ट्रपती पदाची कार्य पार पाडतील. मात्र इतर वेळेला भारताचे उपराष्ट्रपती जे राज्यसभा आहे, राज्यसभेचे मेन सभापती किंवा राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून भूमिका बजावतात. तर ही जी भूमिका बजावतात ही घटनेच्या चौसष्टाव्या कलमानुसार बजावतात. त्यानंतर घटनेचं पासष्टावं कलम आहे, तर घटनेच्या पासष्टाव्या कलमानुसार ज्या वेळेला, जसं आपण आता दोन मिनिटांपूर्वीच चर्चा केली की राष्ट्रपती एक तर आजारी आहेत किंवा रजेवर गेलेले आहेत किंवा आउट ऑफ इंडिया गेलेले आहेत, त्यावेळेला राष्ट्रपतींचे सगळे अधिकार घटनेच्या पासष्टाव्या कलमानुसार हे उपराष्ट्रपतींना मिळतात. आणि त्यावेळेला उपराष्ट्रपतींना जे वेतन मिळतं ते सुद्धा राष्ट्रपती पदाच्याच याने मिळतं, प्लस राष्ट्रपतीचे सगळे अधिकार उपराष्ट्रपतीला मिळतात. म्हणजे घटनेच्या पासष्टाव्या कलमाव्यतिरिक्त उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, आणि ज्या वेळेला राष्ट्रपती सुट्टीवर असतील, रजेवर असतील किंवा ते पद रिकामं असेल त्यावेळेला ते राष्ट्रपती पदाची भूमिका निभावतात. त्यानंतर घटनेच्या कलम सहासष्टाव्या कलमामध्ये सांगितलेलं आहे की उपराष्ट्रपतींचं इलेक्शन कशा प्रकारे घेतलं जातं. सदुसष्टावं कलम आहे, त्याच्यात नेमकी उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती असू शकतो त्याबद्दलचं डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर एकोणसत्तराव्या कलमामध्ये उपराष्ट्रपती कशा प्रकारे शपथ घेतात, त्यांना शपथ देतं कोण, उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती शपथ देतात आणि राष्ट्रपतींना उपराष्ट्रपती शपथ देतात. पण काही काळासाठी राष्ट्रपती जर शपथ द्यायला येऊ शकत नसतील तर राष्ट्रपती एखाद्या व्यक्तीला सजेशन देऊ शकतात आणि तो व्यक्ती उपराष्ट्रपतीला शपथ देऊ शकतो. घटनेचं सत्तरावं कलम आहे आणि त्याचप्रमाणे एकाहत्तरावं कलम सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, matters relating to or connected with the election of Vice President. जर राष्ट्रपती पदाच्या इलेक्शनच्या संदर्भात काही वाद झाला तर त्या संदर्भातले जे अधिकार आहेत ते भारताच्या सर्वोच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्टाला आहेत. आणि हे घटनेच्या कोणत्या कलमामध्ये म्हटलेलं आहे, तर हे घटनेच्या एकाहत्तराव्या कलमामध्ये म्हटलेलं आहे. तर घटनेचं कलम त्रेसष्ट ते कलम एकाहत्तर हे सगळे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. फिरून कसाही वन लाईनरला प्रश्न येण्याची जास्त शक्यता येतो. आता सी पी राधाकृष्णनच्या आधी जे भारताचे उपराष्ट्रपती होते ते होते जगदीप धनखड सर, ठीक आहे. आणि ते ते ज्या वेळेला इलेक्शनला उभे राहिले होते तेव्हा त्यांच्या विरुद्ध जे होत्या त्या मार्गारेट अल्वा होत्या आणि त्यांच्यात ज्या वेळेला इलेक्शन झालं त्यावेळेला जगदीप धनखड यांना पाचशे अठ्ठावीस मतं पडली होती, तर ज्या मार्गारेट अल्वा होता त्यांना एकशे ब्याऐंशी मतं पडली होती आणि जवळपास पंधरा मतं हे अवैध ठरले गेलेले होते. ठीक आहे. जगदीप धनखड यांच्याबद्दल पण माहिती असणं महत्वाचं आहे, कारण त्यांच्याच जागेवर सी पी राधाकृष्णन हे आता राष्ट्रपती उपराष्ट्रपती सॉरी झालेले आहेत. बघा, आणि भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत हे आता बारा सप्टेंबरला शपथ घेणार आहेत आणि शपथ घेतल्या क्षणी ते भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून नियुक्त होणार आहेत. त्यामुळे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ आहे, प्रश्न येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. पोलीस भरतीला खास करून तलाठीला दोन हजार तेवीसच्या तलाठीच्या परीक्षेला सुद्धा प्रश्न आलेला होता, ठीक आहे ना. तर जे पंधरावे उपराष्ट्रपती आपले आहेत त्यांना किती मतं पडलेली होती, तर टोटल चारशे बावन्न मतं. बघा इथं तुम्हाला सगळं क्लासिफिकेशन दिसेल. आपण मगाशी एमसीक्यू ज्या वेळेला चेक केलं त्यावेळेला डिटेल आपण पाहिली की लोकसभा आणि राज्यसभा ह्या दोघांचेही सदस्य मतदान करतात, मग ते निवडून गेलेले असतील किंवा नियुक्त केलेले असतील, ठीक आहे. तर टोटल सातशे बावन्न व्हॅलिड मतं होते लोकसभा आणि राज्यसभा दोघांचे मिळून.
आणि त्यामध्ये CP Radhakrishnan यांना चारशे बावन्न मतं पडलेली होती. तर त्यांचे विरुद्ध सुप्रीम कोर्टाचे जे जज म्हणून बी सुदर्शन रेड्डी आहेत त्यांना तीनशे मतं मिळालेली होती. म्हणजे सुमारे एकशे बावन्न मतांच्या अधिक्याने CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती पदावर नियुक्त झालेले आहेत किंवा विराजमान झालेले आहेत. तर सीपी राधाकृष्णनच्या बाबतीत एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ते महाराष्ट्राचे चोवीसवे राज्यपाल होते. ठीक आहे, त्यांनी जो पदग्रहण घेतलं होतं ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस ला झालेले होते. म्हणजे महाराष्ट्राचे राज्यपाल झाले. साधारणतः दीड वर्ष, सव्वा ते दीड वर्ष ते महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम पाहिलं त्यांनी आणि त्यानंतर ते भारताचे उपराष्ट्रपती, चौदावे उपराष्ट्रपती. डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो की चौदावे उपराष्ट्रपती आणि चोवीसवे राज्यपाल. मे बी याच्यामध्ये आलटून पालटून करतील की महाराष्ट्राचे चौदावे राज्यपाल आणि भारताचे चोवीसावे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. तर त्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्युजन होऊन देऊ नका. CP Radhakrishnan एकतीस जुलैला महाराष्ट्राचे गव्हर्नर झालेले होते. त्याआधी ते झारखंडचे गव्हर्नर म्हणून काम पाहत होते. त्यांचा जो जन्म झालेला आहे तो तिरुपूर, म्हणजे तामिळनाडू राज्यातलं तिरुपूर जे शहर आहे त्या शहरामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी बॅचलर्स डिग्री घेतलेली आहे बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये. तर मित्रांनो, आपण उपराष्ट्रपती पदाबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. पोलीस भरती आहे येणारी, तलाठी परीक्षा आहे, तलाठी दोन हजार पंचवीस, राज्यसेवा पूर्वची परीक्षा, ह्या प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न फिरून कसाही, असं नाही की ह्याच टाईपमध्ये प्रश्न येणार, पण कसाही प्रश्न येऊ शकतो. आज आपण सगळ्यांनी सेशन अटेंड केलेलं आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मी लेक्चरच्या सुरुवातीलाही सांगितलेली होती, इथून पुढे पूर्वी आपण जसे डेली एमसीक्यूज करत होतो, तर दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार ह्या तिन्ही दिवशी सकाळी सहा वाजता आपल्याला सगळ्यांना भेटायचं आहे. आणि सकाळी सहा वाजता एक दररोज आपण सोमवार, बुधवार आणि शुक्रवार एमसीक्यूचे प्रश्न हे अटेंड करणार आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला पूर्वीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे जे आम्ही व्हिडिओ बनवलेले ते जर आपल्याला पाहायचे असतील तर बरोबर माझ्या व्हिडिओच्या खाली इथे एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही क्लिक करा. करंट अफेअर्सचे जर तुम्हाला काही व्हिडिओ पाहायचे असतील तर अपोजिट डायरेक्शनमध्ये करंट अफेअर्सचे तुम्हाला व्हिडिओ दिसतील, ते तुम्ही करा. आणि जर आपल्याला खरोखर फर्स्ट अटेम्प्टमध्ये ऑफिसर बनायचं असेल तर Officer In First Attempt चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करूया. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि बाय.